नमस्कार, तर तुमचं Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत केळीचे घारगे. खूप मस्त होतात, टेस्टी होतात. आता हिवाळा चालू झालेला आहे, तर हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे चार केळं घेतलेली आहेत. पिकलेली केळं घ्यायची आहेत आपल्याला, चांगलं पूर्ण पिकलेली केळं पाहिजेत. तर चार केळं घेतलेली आहेत, सोलून घ्यायची आहेत आणि मॅश करायची आहेत. आधी तोडून घ्यायची आणि मॅशरनं एकदम चांगलं मॅश करून घ्यायचं. तुम्ही हाताने पण करू शकता, पण मॅशरनं केल्यामुळे काय होतं तर व्यवस्थित मॅश होतं. बघू शकता अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण केळीचे घारगे बनवतोय, तर याला घारगे म्हणतात, gharya म्हणतात किंवा vade, असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर तुमच्या इथे या रेसिपीला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. तर इथे पूर्णपणे मी केळी मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ मी चांगलं बारीक किसून घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. गुळाची एकही गुठळी राहता कामा नये. तर मी हे मॅशरनं व्यवस्थित मॅश करून घेते, तुम्ही बघू शकता इथे. तर एकसुद्धा कण राहता कामा नये गुळाचा. तर अशा पद्धतीने मॅशरनं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. बघू शकता इथे मस्त असं. आणि आपलं मिश्रण थोडं पातळही झालेलं आहे. तर गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे हे मिश्रण पातळ होतं. अशा पद्धतीने जर तुम्हाला हे थोडं अवघड वाटत असेल किंवा खूप वेळखाऊ वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. मिक्सरमधून सुद्धा चांगलं बारीक होतं. तर हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. तर याच्यामध्ये आपण तीन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. पीठ जेवढं मावेल तेवढं आपल्याला घालायचं आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. तर मी आधी दोन कप पीठ घातलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे व्यवस्थित, तर ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला आधी बघायचं आहे, जर मिश्रणामध्ये आपल्याला थोडं पातळ वाटत असेल तर पुन्हा पीठ ॲड करायचं आहे. आधी मी दोन कप पीठ ॲड केलं आहे, पुन्हा मी एक कप पीठ ॲड करते. मला थोडं पातळ वाटतं आहे पीठ, तर टोटल मी तीन कप पीठ वापरलेलं आहे. तर हे चांगलं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याच्यामध्ये दुसरं पाणी आपल्याला वापरायचं नाही. जे जे आपण केळाचं आणि गुळाचं जे मिश्रण बनवलं होतं ना, तर त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने थोडं जर पातळ वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडं पीठ ॲड करू शकता. तर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ घालून आपल्याला मळायचं आहे, एकदमही पीठ सगळं घालायचं नाही, नाहीतर मग या त्याचा अंदाज आपला चुकू शकतो. तर मी इथे टोटल तीन कप पीठ वापरलेलं आहे. तर हे असं मळून घ्यायचं, जसं आपण चपातीसाठी मळतो ना मऊ, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी असं व्यवस्थित पीठ मळून घेतलं आहे, बघू शकता मऊ, जसं आपण चपातीसाठी मळतो तसंच. तर हे आपल्याला दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं फुगतं आणि आपल्या gharya खूप छान होतात, त्यामुळे आपण थोडंसं फुगत ठेवायचं आहे. बघू शकता सॉफ्ट, अजून थोडं मळून घ्यायचं दहा मिनटानंतर. तर मी मळूनसुद्धा घेतलेलं आहे जरा व्यवस्थित. तर मी इथे एका पोळपाटावर कापड घातलेलं आहे, सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि घारग्यांना लावण्यासाठी तीळ घेतलेले आहेत. तर आता हिवाळ्यामध्ये आपण तिळाचं तीळ हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट केलं पाहिजे, कारण का हिवाळ्यामध्ये अगदी थंड वातावरण असतं आणि आपल्या शरीराला उष्णतेची आवश्यकता असते आणि तीळ हे उष्णता, तिळामध्ये उष्णता असते, त्यामुळं तीळ आपण हिवाळ्यामध्ये खाल्ले पाहिजेत. त्यामुळे आपण याला तीळ लावणार आहोत वरती. तर असं कापडाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा तयार करायचा. बघू शकता ह्या साईजनुसार मीडियम साईजचा गोळा करायचा आहे आणि हे घारगे असे थापून घ्यायचे आहेत आपल्या हाताने. जर चिकटत असेल तसं लागेल तसं आपण हाताला पाणी लावून थापून घ्यायचं आहे. तर जाडही थापायचं नाही आणि पातळही थापायचं नाही, तर मीडियम साईजचं आपल्याला थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कडेनं आपण काठ एकदम पातळ करायचे, कडेनं जास्त दाबायचं, काठ जास्त जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर मग घारगे फुगत नाहीत आपले. तर व्यवस्थित अगदी थापून घेतलं आहे आणि त्याच्यावरती तीळ आपल्याला चिकटवायचे आहे. तीळ लावल्यानंतर ही एकदम प्रेस करायचं आहे, नाहीतर मग आपल्याला तळताना तीळ तेलामध्ये पडू शकतात, त्यामुळे चांगलं चिकटवून घ्यायचं आहे, वरनं प्रेस करायचं आहे व्यवस्थित. तर हे आता आपलं तयार झालेलं आहे. तर आत्ता आपण तळून घेऊयात. तर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं, जास्तही गरम करायचं नाही तेल, एक मीडियम हीट आपल्याला ठेवायची आहे. तर असं मस्तपैकी तळून घ्यायचं, प्रेस करायचं, वरती आपल्याला तेल टाकत राहायचं आहे घारग्यावर, म्हणजे चांगला फुगतो. बघू शकता इथे मस्त असा फुगत आहे. तर असे टम्म फुगलेले घारगे खूपच टेस्टी लागतात आणि हिवाळ्यामध्ये तर आवर्जून केलंच पाहिजे. तर भोपळ्याचे हिवाळ्यामध्ये जास्त करून भोपळ्याचे करतात घारगे, तेही खूप छान होतात.
आणि हे केळाचे घारगे पण मस्त होतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर मी पुन्हा एकदा सांगते की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर सबस्क्राईब केल्यामुळं काय होईल, तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी दुसरी एक तुम्हाला थापून दाखवते. त्याच पद्धतीने गोळा घ्यायचा आहे, पाणी लावायचं आहे, हातालासुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे आणि असं थापून त्याच्यावरती तीळ चिकटवायचे आहेत. तर हेही आपल्याला तळून घ्यायचं आहे चांगलं. तर अशा पद्धतीने प्रेस करायचं म्हणजे चांगलं फुगते आणि वरून आपण तेल सोडायचं आहे अशा पद्धतीने. मस्त असं घारगं फुगलेलं आहे, बघू शकता. तर मीडियम हीटवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे, नाहीतर मग करपू शकतो जास्त हीटवर ठेवलं तर. तर अशा पद्धतीने बघू शकता मस्त असं टम्म फुगलेलं आहे. तर तयार झालेले आहेत आपले केळीचे घारगे. चवीला अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.